बेपत्ता तरुणाचा मृतदेह आज 30 जून रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास निलजी बामणी येथे कृष्णा नदी पात्रामध्ये आढळून आलाय. अभय अप्पासो चौगुले वय 36 राहणार जैन बस्तीजवळ इनाम धामणी असे मृत तरुणाचं नाव आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला असून या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलिसात झाली. निलजी बामणी येथे हनुमान मंदिर पाशी कृष्णा नदी पात्रामध्ये 4 ते 5 दिवसापासून बेपत्ता असणाऱ्या अभय चौगुले या तरुणाचा मृतदेह मिळून आलाय. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत होता. त्याची दुर्गंधी सुटल्याने नागरिकांच्या ही गोष्ट लक्षात आली. त्यांनी तात्काळ याची माहिती स्पेशल रेस्क्यू फोर्सला दिली असता स्पेशल रेस्क्यू फोर्स आणि मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, अमीर नदाफ, सचिन माळी, शिवराज टाकळी आणि महेश गव्हाणे यांनी मृतदेह पाण्यातून बाहेर काढून महादेव ॲम्ब्युलन्समधून शासकीय रुग्णालयामध्ये उत्तरीय तपासणीसाठी हलवण्यात आला. या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.